नमस्कार, मी निलेश सोनवलकर. बातमी आहे सातारच्या दख्खनची. दख्खनला शोधून देणाऱ्यास तब्बल पंच्याहत्तर हजार रुपयाचं बक्षीस दख्खनच्या मालकानं लावलेलं आहे. हा दख्खन आहे सातारा जिल्ह्यातील सातारा जिल्ह्यातील देगाव, तालुका सातारा येथील आदेश साळुंखे व एकसळ, तालुका कोरेगाव येथील रमेश बर्गे या दोघा बैल शौकीनांनी हा बैल खरसुंडीच्या यात्रेतून विकत घेतला आणि विकत घेतल्यानंतर या बैलाचं पालनपोषण करून त्याला शर्यतीमध्ये उतरवला, त्याला शर्यतीमध्ये शिकवलं आणि गावोगावीच्या शर्यतीच्या मैदानामध्ये त्या बैलाला ते पळवू लागले, शर्यतीच्या मैदानामध्ये त्याला घेऊन जाऊ लागले. असेच एक दिवस हा बैल त्यांनी सांगलीच्या मैदानामध्ये शर्यतीसाठी घेऊन गेले होते. त्या मैदानाच्या वेळी शर्यतीच्या ठिकाणी हा बैल त्यांनी शर्यत झाल्यानंतर मैदानाच्या बाजूलाच बांधलेला होता. मात्र तो बैल शर्यतीचे मैदान झाल्यानंतर ते त्याला पाहायला गेले असता तो बैल तिथे नव्हता. तो बैल अद्यापही सुमारे एक महिना झालं सापडलेला नाही. मात्र हा दख्खन बैल सापडत नसल्यामुळे बैल शौकीन शौकीनांमध्ये आणि त्यांच्या कुटुंबियांनी मोठी हळहळ व्यक्त केलेली आहे. कुटुंबियांनी आणि मालकांनी हा बैल शोधून देणाऱ्यास पंच्याहत्तर हजार रुपयाचं बक्षीस देणार असल्याचे जाहीर केलेले आहे. हा बैल अनेक शर्यती जिंकलेला बैल आहे आणि कुटुंबियांचा त्या, त्या बैलाला एक चांगला लळा लागलेला होता. हा बैल सांगलीच्या यात्रेतून गेलेला ब- हरवलाय आणि तिथून सुमारे एक महिना होत आलेला आहे. संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये ही खळबळजनक बातमी पसरलेली आहे. अनेक बैलगाडा शौकीनांनी या घटनेचे वृत्त ऐकताच हळहळ व्यक्त केलेले. तमाम सातारा जिल्ह्यातील बैलगाडा शर्यत शौकीनांना विनंती आहे, जर हा बैल कुठे सापडल्यास तात्काळ मालकांशी संपर्क साधावा असे आवाहन बैलगाडा मालक आदेश साळुंखे आणि रमेश बर्गे यांनी केलेलं आहे. आमचा चॅनेल पहा. जे नवीन चॅनेल पाहत आहेत त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.